modnimb शहरात ग्रामपंचायतच्या वतीने ठिकठिकाणी बोअरवेल घेण्यात आले आहेत व या बोअरवेल ठिकाणी पाणी साठवण्याचे मात्र टाक्या न बसवल्याने पाण्याचा अपव्यय होत असून पाण्याची टाकी बसवण्याची मागणी जयवंत समुद्र यांनी निवेदनाद्वारे modnimb ग्रामपंचायतीकडे केली आहे. modnimb शहरातील 4 ते 5 ठिकाणच्या बोअरवेलमधून ग्रामस्थ हवे तेव्हा बोअरवेल चालू करून पाणी भरतात. मात्र प्रत्येक वेळी हे पाणी भरत असताना पाणी मोठ्या प्रमाणात वायपट तर जातेच, शिवाय हे पाणी रस्त्यावर देखील येते. रस्त्यावर आलेल्या पाण्यामुळे रस्ते पाणीमयच असतात. मोडनिंबमधील गाववेशीलगत कोठारी गार्डन व जुन्या गावठाणातील मुळे यांच्या निवासस्थानासमोरील बोअरवेलच्या ठिकाणी टाक्या बसवण्यात आल्या नाहीत. त्यामुळे येथील रस्त्यावर 24 तास पाणी असते. त्यामुळे लहान मुले, नागरिक यांना या रस्त्यावरील पाण्यातूनच वाट काढावी लागते. यावर्षी पाऊस कमी झाल्याने उन्हाळा तर दूरच, आत्तापासूनच पाणी टंचाई जाणवू लागली आहे. तर उन्हाळ्यात भीषण परिस्थिती असेल. यावर वायपट जाणारे पाणी व नागरिकांचा त्या पाण्यापासून होणाऱ्या त्रासातून मुक्तता करण्यासाठी वरील 3-4 ठिकाणी बोरवेलच्या पाण्याच्या टाक्या बसवण्यात याव्यात. त्यामुळे पाण्याचा अपव्यय व वीज बिल ही कपात होईल व टाकी भरून घेतली असता रस्त्यावर येणारे पाणी थांबवले जाईल, असे निवेदनात म्हटले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.